GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या थकीत हप्त्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित झालेले आहेत. बऱ्याच दिवसापासून आपल्या यूट्यूब चॅनलवरती पेन्शनधारकांच्या, सेवानिवृत्त वेतनधारकांच्या सातव्या वेतन आयोगाच्या थकीत हप्त्यासंदर्भात कमेंट प्राप्त होत होत्या आणि या संदर्भातले एक मो मोठे आदेश, मोठं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहेत हे आदेश आणि याचा फायदा पेन्शनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयाचे दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचे हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत. त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की सेवानिवृत्त कर्मचारी पेन्शनधारकांना सातव्या वेतन आयोगाचा दुसरा तिसरा हप्ता आणि त्यांची जी असणारी थकीत वेतन देयके जे आहेत ते आता ऑनलाईनमधून अदा करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भातलं, शालार्थ प्रणालीद्वारे ही सुविधा जी आहे ती उपलब्ध करून देण्यासंदर्भातले हे महत्त्वपूर्ण आदेश निर्गमित झालेले आहेत. त्यामुळं इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे नियमित जे आहे त्यांच्याप्रमाणे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता आता शालार्थ प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीनं देय होणार आहे, त्यांना मिळणार आहे. त्यामुळं निश्चितच या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ही आनंदाची बातमी आहे, कारण अनेक कर्मचाऱ्यांचे प्रलंबित जे हप्ते आहेत, पहिला, दुसरा, तिसरा हप्ता अजूनही काही कर्मचाऱ्यांना पहिला हप्ता मिळालेला नाही. त्यामुळं या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ही ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिलेली असल्यामुळं निश्चितच या महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्यापर्यंत या कर्मचाऱ्यांचे जे देय हप्ते आहेत, दुसरा, तिसरा हप्ता आणि पहिला हप्ता, तो आता मिळण्याचा मार्ग रिकामा झालेला आहे. त्यामुळं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन आदेश. अशाच महत्त्वपूर्ण शासन आदेशासाठी, महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.